नमस्कार, मी प्राची घाणेकर आणि तुम्ही पाहताय झी चोवीस तास. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. मुंबई भाजप अध्यक्षपदी अमित साटम यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी साटम यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपनं मुंबई भाजप अध्यक्षपदी पुन्हा एकदा मराठी चेहरा दिलेला आहे.
की आज मुंबई अध्यक्ष म्हणून अमित साटम यांची आज निवड करण्याच्या संदर्भात निर्णय झालेला आहे. त्यामुळे मी आदरणीय देवेंद्रजींना आणि आदरणीय आशिषजी बावनकुळेजी या सर्वांना त्यांचा जे पत्र जे आहे ते मी पत्र देतो.
आधी तुम्ही पत्र द्या, मग आशिषजींकडे मुंबई अध्यक्षपदाची धुरा आली आणि भारतीय जनता पक्षाने मुंबईतली नंबर एकची पार्टी म्हणून पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध केलं आणि पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेमध्ये Mahayuti चीच सत्ता येईल हा विश्वास मला आहे. यावेळी त्यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईत भाजपा एक नवीन रेकॉर्ड तयार करेल आणि त्याकरता श्री अमित साटम यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
आणि यानंतर अमित साटम यांची राजकीय कारकीर्द पाहूयात. मुंबईतील नागरी प्रश्नांची चांगली जाण असणारे ते नेते आहेत. भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांचे पीए म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. अंधेरी भाजप तालुकाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं. मुंबई भाजयुमोचे आधी सरचिटणीस आणि नंतर अध्यक्ष बनले. दोन हजार बारा मध्ये अंधेरीतून नगरसेवक म्हणून ते विजयी झाले. सध्या अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत. सलग तीन वेळा अंधेरी पश्चिम मतदारसंघाचे ते आमदार राहिले. दोन हजार वीस ते एकवीस मध्ये विधानसभेचा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार त्यांना मिळाला होता.